येथीचिया अलंकारे काय खरे पूजन, वैकुंठींच्या लावू वाटा सर्व साटा ते ठायी. येथीचिया नाशवंते काय रीते चाळवू, तुका म्हणे वैष्णव जन माझे गण समुदाय. पृथ्वी तलावरील क्षणभंगूर अलंकाराने केलेले पूजन हे खरे पूजन नव्हे. तुम्ही कितीही अलंकाराने देवाला नटवा, सजवा, काहीही करा, पण ते काय आहे? क्षणभंगूर आहे. खरे पूजन करण्यासाठी वैकुंठाचा मार्ग चालावा लागतो. त्यामुळे आम्ही सर्व लोकांना त्याच मार्गाकडे वळवू. तेथे शाश्वत सुखाचा भांडार मिळतो. इहलोकातील सर्व सुखे अशाश्वत आहेत. त्यासाठी मी त्याविषयी अधिक काही सांगून तुम्हाला त्याच्या मोहात पाडणार नाही. तुकाराम महाराज म्हणतात, वैकुंठाचा मार्ग चालविणारे वैष्णव हेच माझे खरे सोबती आहेत.